dattatreyabharane यांना कृषी मंत्रीपद मिळाल्याने शुभेच्छा देण्यासाठी जनसमुदाय लोटला. कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांना कृषी खातं मिळाल्यानंतर रविवारी भरणे यांच्या भरणेवाडी येथील निवासस्थानी सकाळपासून शुभेच्छा देण्यासाठी इंदापूर तालुकाच नव्हे तर जिल्हा व राज्यातील विविध भागातील पदाधिकारी व सर्वसामान्य जनता, शेतकरी वर्ग, शिक्षक वर्ग मोठ्या प्रमाणात भरणेंना शुभेच्छा व अभिनंदन करण्यासाठी हजारोच्या संख्येने लोकांचा जनसमुदाय लोटला होता. यावेळी जनतेच्या भावना पाहता शेतकरी पुत्राला कृषी खातं मिळाल्याने जनता आनंद व्यक्त करत होती. हार, तुरे, विठ्ठल मूर्ती, बैलगाडी, तुलसी आहार, उसाची मुळी देत शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या शुभेच्छा घेतेवेळी भरणे यांनी कृषी खात्यामार्फत शेतकरी वर्गाला न्याय देणार असून मी केलेल्या भाषणातील वक्तव्याचा विपर्यास केला असल्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी.
या ठिकाणी संपन्न होतोय. आमच्या सर्व शिक्षकांना विनंती आहे, आपण समोरच्या बाजूला यायचं आहे. शळगाव ग्रामस्थ, शळगाव ग्रामस्थांच्या वतीनं मामांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. शिक्षक बांधव थोडी आप आपल्या वतीनं मामांचा सन्मान होतोय. ऍग्रिकल्चर ग्रुप तयार हवा, लगेच मामा आपल्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपला आपण सन्मानित करायचं आहे मामांना. इंदापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं शेतकऱ्याच्या सुपुत्रात कृषी मंत्र्यास बैलगाडा देऊन मामांना सन्मानित केलं जात आहे. इंदापूर तालुका प्राथमिक शिक्षक सर्वांचा सन्मान स्वीकारला जाईल. कोणी गोंधळ गडबड करू नका. थोडस सावलीमध्ये थांबूयात मामा. उन्हाची तीव्रता खूप आहे, थोडस सावलीमध्ये सत्कार स्वीकारले जातील.
शुभम, तू व्हिडिओ घे ऊसाचा. एक मिनिट, ऊस ऊस ए ऊसवाल्याला जाऊ द्या. एक मिनिट पुढे सारखं पुढे. एक मिनिट, एक मिनिट, नीट नीट उभा राहा नीट. होय, बात बातमी आहे ती. एक मिनिट. हो, दोन मिनिटं थांबा जरा. एक मिनिट, एक मिनिट.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.